पावसाळा म्हणजे निसर्गात एक नवं चैतन्य, पण आरोग्याच्या दृष्टीनं हा ऋतू खूप आव्हानं घेऊन येतो, विशेषतः लहान मुलांसाठी. आयुर्वेदात याला वर्षा ऋतू असं म्हटलंय, ज्यामध्ये वात आणि कफ या दोषांचं प्राबल्य असतं. लहान मुलं नैसर्गिकपणेच कफ प्रकृतीचे असतात, त्यामुळे त्यांच्या शरीरात कफदोष वाढण्याची शक्यता जास्त असते. कफदोष म्हणजे काय, तर स्निग्धता, थंडपणा, शीतपणा आणि जडत्वाचा गुण असलेला एक घटक आहे. लहान वयात कफ प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे वर्षा ऋतूत जी वातावरणातला आर्द्रपणा असतो त्यामुळे लहान मुलांमध्ये सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी किंवा पोटाचे विकार, त्वचा रोग अशा त्रासांची शक्यता जास्त असते. म्हणून पालकांनी काही Ayurvedic आणि शास्त्रीय उपायांचं पालन केलं तर या काळात मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पावसाळ्यात सुद्धा आपली मुलं निरोगी राहू शकतात. तर चला आज पाहूया पावसाळ्यात मुलांची काळजी कशी घ्यायची आणि त्यासाठी काय काय आपण उपाय करू शकतो शास्त्रीय. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora आणि या चॅनलद्वारे आपण नेहमी आयुर्वेदाचे शास्त्रीय सिद्धांत आपल्या दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसे वापरू शकतो यावर चर्चा करत असतो. आता पावसाळ्यामध्ये काही गोष्टी टाळणं महत्त्वाचं आहे. विशेषतः चिकट, मैद्याचे किंवा तळलेले पदार्थ आहेत ते का बरं टाळायचे, तर पावसाळ्यात सगळ्यांचं पचन किंवा प्रतिकार क्षमता आहे ती थोडी दुर्बल झालेली असते. अशा वेळी जे चिकट पदार्थ आहेत, मैद्याचे आहेत किंवा बेकरीचे पदार्थ आहेत, जसं ब्रेड आहे, केक आहे, पिझ्झा आहे, असे पदार्थ खाल्ले तर शरीरातला सुद्धा चिकटपणा वाढतो, कफदोष वाढतो. मैदा किंवा तेलकट पदार्थ आहेत ते जड असतात, पचायला कठीण असतात, त्यामुळे मग लहान मुलांमध्ये अपचन आहे, अजीर्ण किंवा उलटी, जुलाब होणे, भूक मंदावणे असे त्रास होऊ शकतात. तसंच या पदार्थात प्रिझर्वेटिव्ह खूप असतात, कृत्रिम रंग असतात, त्यामुळे मुलांचा शारीरिक मानसिक विकासावर सुद्धा परिणाम होतो. कफ दोष वाढतो तेव्हा सर्दी, खोकला, श्वसनाचे त्रास होण्याची शक्यता वाढते. म्हणून पावसाळ्यामध्ये विशेषतः लहान मुलांच्या आहारात असे पदार्थ पूर्णतः वर्ज्य करावेत. त्याऐवजी घरगुती, ताजा आणि हलका गरम आहार मुलांना द्यावा. यांचा आहार नेहमी पचायला हलका असावा, किमान पावसाळ्यात तरी. पावसाळ्यात कच्ची फळं, दही, थंड पदार्थ, फास्ट फूड, खूप गोड पदार्थ सुद्धा टाळावेत. आठवड्यातून किमान एकदा सुट्टीच्या दिवशी तिळाचं तेल लावून अभ्यंग मुलांना अवश्य करावं. त्यामुळे शरीरातला वात कमी व्हायला मदत होते, स्नायू आणि हाडं स्ट्रॉंग होतात. शाळेत डब्यामध्ये हलका आहार, पोळी भाजी, पराठे, साळीच्या लाह्यांचा चिवडा, मखाने असे पदार्थ द्यावे. या लाह्यांमुळे सुद्धा कफदोष कमी होतो, सर्दी, खोकला, पित्त होण्याची शक्यता कमी होते. घरी असताना मुलांना नाचणी किंवा मुगाच्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ आपण करून देऊ शकतो, म्हणजे धिरडं, सूप, कढण. मुगाचं कढण आहे ना, त्या ऋतूमधली अतिशय सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. काही पारंपरिक रेसिपी फक्त ठराविक ऋतूमध्येच आपण बनवतो, ज्यामुळे सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहील. अशा पारंपरिक रेसिपीज सध्या आपण विसरत चाललो आहोत. तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात घरात अशा काही रेसिपीज बनवता का?
तुम्ही बनवल्या तरच पुढच्या पिढीला त्यांची ओळख होईल, आवड निर्माण होईल. अशी कोणती वेगळी रेसिपी तुम्हाला माहीत असेल तर ती कमेंट्समध्ये नक्की लिहा. आता याचबरोबर काही शास्त्रीय उपाय पाहूया ज्यामुळे मुलांची प्रतिकार शक्ती चांगली राहील. आपल्या सगळ्यांचं निरीक्षण आहे की वातावरण सारखंच असलं किंवा आहार विहार सारखाच असला तरी जर प्रतिकार शक्ती चांगली असेल तर मुलं आजारी पडत नाहीत किंवा पडलीच तर ती लवकर बरी होतात. पावसाळ्याच्या काळात शाळेमध्ये बऱ्याच मुलांना सर्दी, खोकला असे विकार होत असतात आणि ज्यांची प्रतिकार शक्ती कमी आहे ती मुलं इतरांपेक्षा जास्त वेळा आजारी पडतात. वातावरणातले बदल आणि त्यांचा होणारा परिणाम कमी करणे किंवा असे संसर्गजन्य आजार होऊच नयेत म्हणून प्रतिकारशक्ती वाढवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यासाठीची काही महत्वाची औषधं आपण पाहणार आहोत. औषध नंबर 1, गुळवेल. गुळवेल म्हणजे अमृता. नावाप्रमाणेच अत्यंत प्रभावी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी औषध आहे. गुळवेलीचं जे ताजं खोड असतं किंवा त्याचं चूर्ण वापरून तुम्ही क्षीरपाक बनवू शकता किंवा काढा बनवू शकता. लहान मुलांना सकाळी संध्याकाळी अगदी थोडासा गुळवेलीचा काढा, एक 2-4 चमचे एवढा, आणि त्याच्यात थोडा मध घालून दिला तर सर्दी, खोकला यापासून बचाव होतो, पचनशक्ती सुधारते, कारण गुळवेल ज्वरनाशक आहे, अँटीऑक्सिडंट्स आहे, त्याच्यामुळे शरीराला याचा खूप छान फायदा होतो. औषध नंबर 2 ते आहे तुळस. याला आयुर्वेदात सुरसा म्हणून ओळखलं जातं. म्हणजे देवांना प्रिय असणारी, प्रत्येक भारतीय घरात अवश्य सापडणारी ही वनस्पती आहे आणि आपल्या आरोग्यासाठी तितकीच उपयोगी आहे, म्हणूनच आपल्या संस्कृतीनं ती स्वीकारलेली आहे. तुळशीची पानं आहेत ती विषाणूजन्य जे इन्फेक्शन्स असतात त्यावर खूप प्रभावी आहेत. साधारण 5-6 तुळशीची ताजी पानं उकळून त्यात थोडा लवंग पावडर किंवा थोडा मध टाकून तुम्ही काढा करू शकता. आणि लहान मुलांना दिवसातून एकदा हा छोटासा तुम्ही एक तुळशीचा काढा दिला तर घशाचे विकार, खोकला हे टाळता येतं, प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते. तिसरं औषध आहे आपलं च्यवनप्राश. आयुर्वेदातलं प्रसिद्ध रसायन आहे. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा च्यवनप्राश लहान मुलांसाठी फार उपयोगी आहे. याच्यामध्ये आवळा, दशमूळ, अश्वगंधा, पिंपळी, गुळवेल अशी 30 ते 40 औषध आहेत. रोज सकाळी लहान मुलांना, खूप लहान मुलं आहेत त्यांना अर्धा चमचा आणि 6-7 वर्षांच्या पुढची मुलं आहेत त्यांना 1 चमचा च्यवनप्राश तुम्ही देऊ शकता. यासारखं दुसरं उत्तम रसायन औषधच नाही. तुम्हाला आठवत असेल कोरोनामध्ये अनेकांनी व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्स इम्युनिटी वाढवण्यासाठी किंवा सर्दी खोकला कमी करण्यासाठी घेतल्या असतील आणि आवळ्यासारखं व्हिटॅमिन सी दुसऱ्या कुठल्याही सोर्समध्ये नाहीच आहे. फक्त आवळाच नाही तर इतर औषधांचं योग्य प्रमाण आणि बनवण्याची योग्य पद्धत यामुळे च्यवनप्राश फार सुंदर औषध आहे आणि लहान मुलंच नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा फार उपयोगी आहे. सध्याच्या जीवनशैलीमध्ये वाढतं प्रदूषण आहे, धावपळ आहे, आहार विहारातल्या काही कमतरता आहेत, ताणतणाव आहे, या सगळ्यांमुळे जी होणारी झीज आहे ती कमी करण्याची क्षमता या एका औषधामध्ये.
फक्त कफ कमी करण्यासाठी नाही तर प्रतिकारशक्ती वाढवणं, केस, डोळे यांना स्ट्रेंथ देणं, फुफ्फुसांची ताकद वाढवणं अशी अनेक कामं हे एक औषध करतं. म्हणून त्याला म्हटलंय रसायन. रसायन म्हणजे काय, तर रस आधी जे 7 धातू आहेत त्या सगळ्या धातूंना बल देणारं उत्तम औषध. हे औषध शरीरातल्या दोषांचं संतुलन तयार करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचनशक्ती सुधारतं. अर्थात आपल्या नेहमीच्या प्रेक्षकांना माहीत आहेच की कंपन्यांनी बनवलेला च्यवनप्राश आणि वैद्यांनी औषध म्हणून बनवलेला च्यवनप्राश यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. हे फक्त जनरल टॉनिक नाहीये बरं का. हा च्यवनप्राश जो आहे आपला अर्हमचा, तो खूप काळजीपूर्वक बनवला जातो. त्यामध्ये औषधांचं शास्त्रोक्त प्रमाण असतं. तुमच्यापैकी खूप जणांनी या औषधाचा अनुभव घेतलेला आहे आणि इतरांचं सुद्धा आरोग्य उत्तम राहावं म्हणून ज्यांनी च्यवनप्राश घेतलेला आहे त्यांनी तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, अशी एक आग्रहाची विनंती आहे. औषध नंबर 4, सुंठ. सुंठ म्हणजे विश्वभेषज, म्हणजे जगातलं सर्वात श्रेष्ठ औषध असं त्याला नाव दिलेलं आहे. वात, पित्त, कफ या तीनही दोषांना संतुलित ठेवणारं औषध आहे. पावसाळ्यात अतिशय उपयोगी आहे. प्रत्येक घरात पावसाळ्यामध्ये सुंठीचा वापर व्हायला हवा म्हणून आपल्या श्रावणातल्या सगळ्या सणांमध्ये सुंठवड्याचा प्रसाद दिला जातो. किती छान सांस्कृतिक योजना आहे पहायची. याचे गुणधर्म उष्ण आहेत, त्यामुळे सर्दी, खोकला, अपचन आणि सगळ्या पचन विकारांमध्ये सुंठीचा उपयोग होतो. सुंठीचा तुम्ही काढा करू शकता किंवा मधाबरोबर देऊ शकता. त्यामुळे लहान मुलांमध्ये कफ कमी होतो, पचन सुधारतं, पोटदुखी, गॅसेस कमी होतात. फार सुंदर औषध आहे सुंठ. औषध नंबर 5, दालचिनी, सिनॅमोनम. दालचिनीचे उष्ण आणि सुगंधी जे गुणधर्म आहेत त्यामुळे कफ, सर्दी, खोकला कमी होतो. याचं तुम्ही अगदी अर्धा चिमूट दालचिनी तुळशीच्या काढ्यात किंवा दुधात टाकून लहान मुलांना देऊ शकता. त्यामुळे आपण आता जे पावसाळ्यातले विकार पाहिले त्या सगळ्यांपासून मुलांचा बचाव होतो. आपलं पुढचं औषध आहे हळद. खूप प्रभावी आणि बहुउपयोगी औषधी आहे. हळदीमध्ये जे कर्क्युमिन आहे ते अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरल आहे, अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आहे. जगप्रसिद्ध औषध आहे. लहान मुलांमध्ये पावसाळ्यात होणारी सर्दी, खोकला, अंगदुखी, त्वचा विकार अशा वेळी हळदी फार उपयोगी आहे. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी गरम दुधात हळद उकळून देऊ शकता, म्हणजे आपलं हळद दूध आहे, किंवा त्यामध्ये सुंठ घालू शकता. त्यामुळे कफ कमी राहतो. यामुळे झोप सुद्धा चांगली येते बरं का. घशाचे विकार, त्वचा विकार किंवा इन्फेक्शन्स कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. हळदीच्या नियमित सेवनानं लहान मुलांची इम्युनिटी वाढते आणि ही बुद्धिवर्धक आहे हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. म्हणून पावसाळ्यात मुलांच्या आहारात हळद दूध अवश्य हवं. आपलं पुढचं औषध आहे वासा किंवा आडुळसा. खूप छान औषध आहे. जर सर्दी खोकला झाला किंवा वारंवार होत असेल तर आडुळसाचा रस इतका सुंदर उपयोगी पडतो. याचा रस फक्त मधाबरोबर दिला तर लगेच कफ कमी होतो, खोकला कमी होतो, श्वसन मार्ग मोकळा होतो.
आणि आता आपलं पुढचं शेवटचं औषध आहे अमृतधारा. फार प्रभावी आहे बरं का हे, अगदी छोटंसं पॉकेट मेडिसिन आहे. लहान मुलांमध्ये पावसाळ्यामध्ये पोट फुगणं, अपचन किंवा सर्दी खोकल्याच्या ज्या तक्रारी असतात त्या अर्थात इतरांमध्ये पण होऊ शकतात, कारण पचनशक्तीच मंदावलेली असते. तर वात आणि कफ हे दोन दोष कमी करण्यासाठी हे फार इफेक्टिव्ह औषध आहे. याच्यामध्ये पुदिन्याचा अर्क, भीमसेनी कापूर आणि ओव्याचा अर्क यांचं कॉम्बिनेशन असतं. हे उष्ण आहे, पचन सुधारणार आहे, वाताचं अनुलोमन करणार आहे आणि कफ कमी करणार आहे. लहान मुलांना अमृतधाराचे 1 ते 2 थेंब साखरेवर किंवा मधात टाकून दिले तर पोटदुखी, गॅसेस, अपचन हे अगदी इन्स्टंटली कमी होतात. प्रवासात किंवा हवामान बदलल्यामुळे होणाऱ्या पचनाच्या तक्रारी टाळण्यासाठी अमृतधाराचा खूप छान उपयोग होतो. खूप जर लहान मुलं किंवा बाळ असेल तर त्यांना हे पोटातून देण्याऐवजी फक्त रुमालावर 2-3 थेंब टाकायचे आणि त्याचा वास द्यायचा, तरी सुद्धा कफ कमी होतो. मोठ्या मुलांना मात्र तुम्ही हे मधाबरोबर देऊ शकता किंवा 1 चमचा साखर घ्यावी, त्यावर 2च थेंब अमृतधाराचे टाकावे. असं मिश्रण दिलं तर घसा मोकळा होतो. हे तिखट आहे हे मात्र लक्षात ठेवा, पण यामुळे कफ आणि सर्दी अगदी इन्स्टंट कमी होते. अफलातून हे असं पॉकेट मेडिसिन आहे जे या काळात सगळ्यांकडे असायलाच हवं. तर आयुर्वेदानं सांगितलेली ही काही प्रभावी औषधं आहेत, काही दिनचर्या आहे पावसाळ्यातली, ऋतुचर्या आहे. ही सगळी पालन केली तर लहान मुलांना वर्षा ऋतूतल्या आजारांपासून आपण सुरक्षित ठेवू शकतो. या ऋतूमध्ये सुद्धा सशक्त आनंदी मुलं राहावीत म्हणून आपण ही काळजी घ्यायला हवी, या औषधांचा योग्य वापर करायला हवा. मला आशा आहे की तुम्हा सगळ्यांना ही माहिती आवडली असेल आणि मुलांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी तुम्हाला या माहितीचा नक्की उपयोग होईल. तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्सची आम्ही वाट पाहत असतो, तेव्हा तुमचे अनुभव, तुमचे प्रतिसाद लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.